गृहनिर्माण व बहुजन कल्याण विकास मंडळाचे आमचे मंत्री महोदय आदरणीय अतुलजी सावे, मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय लक्ष्मणरावजी तायडे, आदरणीय कृष्णरावजी इंगळे, या मंडळाचे आदरणीय डॉक्टर डॉक्टर भास्कररावजी चरखे, आदरणीय हिरेजी, आदरणीय धोंडीरामजी खंडारे, आदरणीय शंकरराव क्षीरसागर, आदरणीय आमचे बळीरामजी शिर शिरस्कार, आदरणीय विजयरावजी शिंदे, आमचे सहकारी आमदार माझे लहान बंधू आदरणीय आकाशजी फुलकर, आदरणीय मंच व उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. त्यामुळे आपल्याला मंत्री महोदय बरेच वर्षानंतर मला वाटतं आपल्या कार्यक्रमात मंत्री महोदय आले, त्यामुळे एक आपल्यापेक्षा निश्चितपणे वेगळं भाषण त्यांचं असणार आहे. आपलं दरवर्षी तेच असतं, आज त्यांचं जरा वेगळं आपल्याला ऐकायचं म्हणून मी जास्त काही वेळ घेणार नाही. आणि फक्त एवढंच सांगेल की हा मेळावा म्हणजे जसं विजयराजींनी सांगितलं तसंच मी पण सांगतो की पुण्यामध्ये मेळावा जातो, कोकणच्या मेळाव्याला जातो, नागपूरमध्ये मेळावे होतात, विविध समाजाचे होतात, जिथं बोलावलं तिथं आम्ही जातो. परंतु शेगावमधला हा जो माळी समाजाचा मेळावा असतो, वधूवर परिचय मेळावा, हा महाराष्ट्रातला एक नंबरचा मेळावा आहे. याच्या खालीच सगळे मेळावे. म्हणजे मंत्री महोदयांनी सांगितलं आज ही सुरुवात आहे, उद्या जर तुम्ही केलं तर तुम्हाला स्टेजपर्यंत पोहोचायला अर्धा तास लागेल, इतकी गर्दी उद्या असते. आणि पुस्तकी बघितली, मी पुस्तिकाही बघितलेल्या स्वयं पुस्तिका, हजारो मुलींचा बायोडाटा, हजारो मुलांचा बायोडाटा हे कोणत्याच समाजाच्या याच्यामध्ये पुस्तिकेत मी आतापर्यंत बघितलं नाही. आणि म्हणून सगळ्या आयोजन समिती आणि निश्चितपणे जे कार्यकर्ते रात्रंदिवस मेहनत करतात त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि असंच कार्य जे आहे आणि याच्यामध्ये खूपसे विवाह हे जुळतात, हे यातलं सगळ्यात मोठं यशस्वी आहे. मी मागच्या मेळाव्यामध्ये मला आठवतं की मी डिक्लेअर केलं होतं की माझी मोठ्या भावाची मुलगी अमेरिकेमध्ये आहे, माळी समाजामध्ये जर त्या पद्धतीचा वर जर असेल तर कळवावा, परंतु अजून काही समाजामधून त्या कॅटेगरीमधला वर आला नाही. मला अविनाश कुठे गेले उमरकर, एक दोन संबंध आले होते पण ते दोघांचं काही मॅच होत नव्हतं. कारण समाजाच्या पलीकडे विचार करणारी काय माणसं या जगामध्ये असायलाच पाहिजे. समाजाचं काम करत असताना, समाजाला न्याय देत असताना, समाजाचं एकत्रीकरण करत असताना समाजाच्या भल्यासाठी काम केलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे त्या पलीकडे जाऊन आपण सगळ्यांचे आहे हाही एक भाव हा मनामध्ये निश्चितपणे असला पाहिजे. आणि तो करत असताना मला आठवते की माझं जीवनच पूर्ण माडीखेलमध्ये गेलं. आमचे मामा इथं बसलेले आहेत, त्यांच्या घराला घर आम्ही दोघं एकाच घरात होतो. त्यामुळे समाज म्हणून असं कधी आमच्या इथे पण समाजाला एकत्रीकरण नको का, असायलाच पाहिजे, पण ते समाजाच्या उत्थानासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी हे अपेक्षित असतं. आणि तेच जर झालं तर निश्चितपणे आज जी वास्तू आहे की यावेळेस निश्चितपणे आठवण जर येते तर आमच्या प्रल्हादभाऊ बगाडे यांची. मी त्यांची धडपड पाहिलेली आहे, मी त्यांची तळमळ पाहिलेली आहे, त्यांचा पाठपुरा पाहिलेला आहे. रात्रंदिवस एकच ध्यास, हे मंगल कार्यालय माझं कसं होईल, आमच्या समाजाचं कसं होईल, रात्रंदिवस ध्यास घेतलेले व्यक्तिमत्व पण ते आपल्यामध्ये नाही आहे, त्याचं निश्चितपणे दुःख आहे. परंतु चरखे साहेब असतील, आमचे धुंडीरामजी असतील, खूप चांगले लोक जे आहेत हे मंडळ आता चालवत आहे. आणि निश्चितपणे हे मंगल कार्यालय असेल, या शेगाव नगरीमधलं एक भूषणावं असं ठिकाण होईल आणि ज्यामध्ये भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारचे कार्यक्रम, याहीपेक्षा सुंदर कार्यक्रम या इथं होतील. आज मंत्री महोदयाला सांगू इच्छिते की इथं सगळेजण आपापला हातभार लावत असतात. म्हणजे चैन भाऊनी काही थोडाफार हातभार लावला, आकाशजींनी लावला, आणि आता नगर परिषद आपल्याजवळ आहे, सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून मी थोडा जास्त पैसा देऊ शकतो, एवढं काही नाही आहे. त्यामुळे एक कोटी रुपयाचं आज दिलं, जे आता आपलं जुनं बांधकाम आहे ते पूर्णतः व्यवस्थित व्हावं आणि सगळ्या व्यवस्था व्हाव्यात. ते आज आमच्या सावे साहेबांच्या हस्ते, शुभ हस्ते त्याचं भूमिपूजन झालं. आणि निश्चितपणे या आठ महिन्यामध्ये, तर मी आठ महिन्याच्या पुढे बोलणारा व्यक्ती नाही, जोपर्यंत माझा कार्यकाळ मी तोपर्यंतच बोलतो, त्यानंतर जनता ठरवत असते, त्यामुळे मी तिच्या पुढचं कधीच भविष्य करत नाही. परंतु या आठ महिन्याच्या काळामध्ये या समाज भवनाच्या निर्मितीसाठी आज एक कोटीचं भूमिपूजन झालं, परंतु कितीही पैसा लागला तर तो आठ महिन्यामध्ये कमी पडणार नाही, एवढेच शब्द येतोय तो. जय हिंद, जय महाराष्ट्र.